हॅलो फ्रेंड्स, आज मी मराठी मातीचा अभिमान सांगणारी कविता आपल्यासमोर घेऊन आले आहे. कवी कुसुमाग्रज अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर यांची माझ्या मराठी मातीचा.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाते जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाते जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्याच्या दुर्गम धीराने केली मृत्यूवर मात, ज्याच्या दुर्गम धीराने केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवलीना मान, स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवलीना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता दवली झाली वसुधेचे घर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान, हिच्या बा दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाते जगतील माय देशातील शिळा, हिच्या संगाते जगतील माय देशातील शिळा. माझ्या मराठी मातीचा लावा लाटास टिळा. हिच्या संगाते जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाते जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.